श्रोते हो नमस्कार. आकाशवाणी मुंबई सादर करत आहे सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त विशेष ध्वनीचित्र. श्रोते हो, सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन राज्यभरात मोठ्या उत्साहानं साजरा केला जातोय. प्रजासत्ताक दिनाचा राज्याचा मुख्य शासकीय सोहळा मुंबईत पार पडला. यासोबतच राज्यभरातही ध्वजवंदन कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. मुंबई आणि कोकणासह उत्तर महाराष्ट्रातल्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याविषयी अधिक माहिती देत आहेत आमच्या मुंबईच्या प्रतिनिधी.
मुंबईत शिवाजी पार्क इथे प्रजासत्ताक दिनाचा मुख्य सोहळा झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, राज्याचे मुख्य सचिव राजेश अग्रवाल, राज्याचे पोलीस महासंचालक, तिन्ही सेना दलांचे वरिष्ठ अधिकारी, विविध देशांचे दूत यांच्यासह अनेक अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि नागरिक यावेळी उपस्थित होते. राज्यघटनेने आखून दिलेल्या व्यवस्थेमुळे MAHARASHTRA सातत्याने प्रगतीकडे झेपावत राहील असा विश्वास यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला.
आपला MAHARASHTRA अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतोय आणि नुकतंच दावोस येथे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम झालं. MAHARASHTRA ने तीस लाख कोटी रुपयाची गुंतवणूक, त्याचे करार संपन्न केले. दुष्काळमुक्त MAHARASHTRA कडे वाटचाल करत नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. MAHARASHTRA भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून कार्य करेल. MAHARASHTRA थांबणार नाही, MAHARASHTRA गतिशील राहील आणि भारताच्या संविधानाने ज्या प्रकारची व्यवस्था आम्हाला दिलेली आहे त्यामुळे MAHARASHTRA प्रगतीकडे सातत्याने झेपावत राहील.
मध्य रेल्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथल्या राष्ट्रीय मुख्यालयात तसंच चर्चगेट इथल्या पश्चिम रेल्वेच्या मुख्यालयात झालेल्या सोहळ्यात महाव्यवस्थापक विवेक कुमार गुप्ता यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. यावेळी रेल्वेच्या दोन्ही व्यवस्थापनांनी केलेली प्रगती तसंच प्रवासी केंद्री सेवांचा आढावा त्यांनी घेतला. ते म्हणाले,
मध्य रेल ने यात्रियों की सुगम यात्रा और सुविधा के लिए अट्ठानवे स्टेशनों को अमृत स्टेशन के रूप में विकसित किया जा रहा है. इसके अतिरिक्त कंटेनर यातायात को विशेष रूप से संभालने के उद्देश्य से तीन नए टर्मिनल भी चालू किए गए हैं. यात्रियों की सुरक्षा बढ़ाने के लिए सत्तानवे रेलवे स्टेशनों पर सी सी टी वी लगाए गए हैं. पश्चिम रेलवे ने ट्रेनों की गतिशीलता बढ़ाने के लिए हमने सेक्शनल स्पीड बढ़ाई पश्चिम रेलवे ने डिजिटल टिकटिंग के क्षेत्र में भारतीय रेल में प्रथम स्थान प्राप्त किया है. MUMBai सेंट्रल स्टेशन पर भारतीय रेल का पहला डिजिटल लॉन्च यात्रियों के लिए प्रारंभ किया गया है.
MUMBai महानगरपालिकेच्या मुख्यालयात आयुक्त आणि प्रशासक भूषण गगराणी यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. आकाशवाणी MUMBAI केंद्राच्या आवारात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत केंद्रप्रमुख संजय बोदेले यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. ठाणे जिल्ह्यात उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री एकनाथ शिंदे, पालघरमध्ये पालकमंत्री गणेश नाईक, रायगडमध्ये मंत्री भरत गोगावले, रत्नागिरीत पालकमंत्री उदय सामंत तर सिंधुदुर्गात पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. उत्तर MAHARASHTRAत नाशिकमध्ये मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी स्कूल ऑफ आर्टिलरीच्या वतीने तोफांची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. धुळ्यात पालकमंत्री जयकुमार रावल, नंदुरबारमध्ये राज्यमंत्री योगेश कदम तर जळगावमध्ये पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. याशिवाय ठिकठिकाणी शासकीय, निमशासकीय कार्यालयं, शाळा, महाविद्यालयं, गृहनिर्माण संस्था तसंच सामाजिक संस्थांच्या वतीनं ध्वजवंदन, रॅली अशा अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. देशभक्तीपर आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं. विशेष ध्वनिचित्रासाठी MUMBAIहून गौरी देशमुख.
नागपूरसह विदर्भातल्या प्रजासत्ताक दिनाविषयी सांगतायत आमच्या नागपूरच्या प्रतिनिधी.
राज्याची उपराजधानी नागपूर तसंच संपूर्ण विदर्भात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात येत आहे. नागपूरच्या कस्तुरचंद पार्क इथं पार पडलेल्या मुख्य शासकीय सोहळ्यात महसूल मंत्री आणि नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ध्वजारोहण केलं. यावेळी खासदार श्याम बर्वे, माजी खासदार विकास महात्मे, विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी, जिल्हाधिकारी विपिन इटनकर, मनपा आयुक्त अभिजित चौधरी, नागपूर सुधार प्रन्यासचे आयुक्त संजय मीणा, पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांची प्रमुख उपस्थिती होती. नागपुरात आज सर्वच सरकारी कार्यालयांमध्ये अत्यंत उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. आकाशवाणी कार्यालय, नागपूर महानगरपालिका, विभागीय आयुक्त कार्यालयांसह निमसरकारी आणि खासगी कार्यालयांमध्ये देखील ध्वजवंदन करण्यात आलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या महाल इथल्या डॉक्टर हेडगेवार भवनात आज सकाळी महानगर संघचालक राजेश लोया यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ महानगर घोष पथकातर्फे आज संध्याकाळी पावणेपाच वाजता बालाजीनगर आणि भगवान नगर परिसरात संचलन निघणार आहे. संचलनाच्या मार्गात तिरंगा ध्वजाला मानवंदना आणि ध्वजावतरण केलं जाणार आहे. विदर्भात अन्य जिल्ह्यात देखील प्रजासत्ताक दिवस उत्साहात संपन्न झाला. अकोल्यातील मध्यभागी असलेल्या लाल बहादूर शास्त्री क्रीडांगणावर भारतीय प्रजासत्ताक दिन थाटात साजरा झाला. शासकीय ध्वजारोहण सोहळा पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते संपन्न झाला. वाशिम इथं राज्याचे कृषी मंत्री आणि पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते पोलीस कवायत मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला.
यवतमाळमध्ये प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री संजय राठोड यांनी ध्वजारोहण केलं. सरकारचं शेती आणि शेतकऱ्यांना प्राधान्य असून त्यादृष्टीनं उपाययोजना आणि शेतकऱ्यांना मदतीचा हात दिला जात असल्याचं पालकमंत्री राठोड यावेळी म्हणाले. भंडारा इथं मुख्य ध्वजारोहण सोहळा माजी पालकमंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी कवायती आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि परेड सादर केली. गोंदिया जिल्ह्यात पालकमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते गोंदिया शहरातील कारंजा परेड ग्राउंड इथं ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. पोलीस मुख्यालय चंद्रपूर इथं ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय कार्यक्रम पार पडला. हा कार्यक्रम आदिवासी विकास मंत्री आणि पालकमंत्री डॉ अशोक उईके यांच्या हस्ते संपन्न झाला. बुलडाण्यात जिल्हाधिकारी डॉ किरण पाटील यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण संपन्न झालं. राज्याचे गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खनिकर्म विभागाचे राज्यमंत्री आणि वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ पंकज भोयर यांनी आज मुख्य सोहळ्यात वर्धा इथं ध्वजारोहण केलं. अमरावती आणि गडचिरोली जिल्ह्यात देखील मुख्य ध्वजारोहण सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. सर्वच जिल्ह्यांमध्ये पालकमंत्र्यांनी कार्यक्षम प्रशासन, आपापल्या शहरांचा आणि जिल्ह्यांचा विकास, भविष्यातील योजना या बाबींचा आढावा घेतला आणि जिल्ह्यात विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार केला. याशिवाय विविध लोकोपयोगी उपक्रम, बाईक रॅली, तिरंगा रॅली, प्रभात फेऱ्या आणि यासारख्याच उपक्रमांनी प्रजासत्ताक दिवस अधिक वैशिष्ट्यपूर्ण ठरला. ध्वनिचित्रासाठी आकाशवाणी नागपूरहून मी हेमांगी कुलकर्णी.
पुणे आणि पश्चिम MAHARASHTRAत देखील प्रजासत्ताक दिनाचा उत्साह दिसला. पुण्यातल्या प्रजासत्ताक दिनाविषयी अधिक सांगतायत आमच्या पुण्याच्या प्रतिनिधी.
पश्चिम MAHARASHTRAतल्या विविध जिल्ह्यांमध्ये आज सर्वत्र सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा होत आहे. सर्व शासकीय इमारती, ऐतिहासिक वास्तू तसंच मंदिरांवरही तिरंगी रोषणाई आणि पुष्प सजावट करण्यात आली आहे. शहरांच्या मुख्य चौकांमध्ये केलेलं देशभक्तीपर सुशोभीकरण लोकांचं लक्ष वेधून घेत आहे. पुण्यात शिवाजीनगर पोलीस मुख्यालयात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी पोलीस दल, गृहरक्षक दल आणि नागरी संरक्षण दलाचं संचलन झालं. विभागीय आयुक्त कार्यालयात विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार आणि जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. पुणे महापालिकेच्या मुख्य भवनात आयुक्त नवल किशोर राम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या प्रांगणात विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्यावेळी विद्यापीठाच्या विविध उपक्रमांचा उल्लेख करताना त्यांनी आंतरराष्ट्रीय शिक्षण केंद्र, भीमा नदी संवर्धनासाठी सुरू केलेला युथ ॲक्शन फॉर रिव्हर उपक्रम, राष्ट्रीय स्तरावरील संशोधन यश तसंच विविध विभागांना मिळालेल्या मानांकनांची माहिती दिली. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला ऐतिहासिक शनिवार वाड्याच्या प्रांगणात वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल भारतीय सैन्याच्या बँड पथकाकडून देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम सादर करण्यात आला. पिंपरी चिंचवडमध्ये मुख्य प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात पालिका आयुक्त श्रावण हर्डीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
प्रजासत्ताक दिनानिमित्त पिंपरी चिंचवड शहरातील भक्ती शक्ती चौकात देशभक्तीपर गीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी महसूल प्रशासनात विविध खात्यांचे अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस उपस्थित होते. सातारा जिल्हा क्रीडा संकुलात सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. यावेळी पोलीस दलाकडून सशस्त्र संचलन करत ध्वजाला मानवंदना देण्यात आली. युवा मंचाच्या वतीनं विद्यार्थ्यांनी लाठीकाठी, तलवारबाजी, दांडपट्टा, कुऱ्हाडबाजी, अग्निचक्र, गनिमी कावा आदी ऐतिहासिक खेळांची प्रात्यक्षिकं सादर केली. कोल्हापूरमध्ये मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात राधानगरी कागल उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगुले आणि जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. त्यानंतर भारताच्या संविधान प्रास्ताविकेचं वाचन करण्यात आलं. सांगली जिल्ह्यात मुख्य शासकीय ध्वजारोहण उच्च आणि तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पार पडलं. सांगली पॅटर्न कन्या सबलीकरण अभियानांतर्गत राबवण्यात आलेल्या कराटे प्रशिक्षण कार्यक्रमातील सहभागी मुलींच्या कराटे प्रात्यक्षिकांचं जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आयोजन करण्यात आलं होतं. अहिल्यानगरमध्ये पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगानं सर्वत्र ध्वजारोहणाबरोबरच विविध सामाजिक संस्था आणि राजकीय पक्षांच्या वतीनं भारताच्या संविधान प्रास्ताविकेचं वाचन, रक्तदान शिबिरं, विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, मल्लखांब, लाठीकाठी प्रात्यक्षिकांचं आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्याहून पूजा दीक्षित.
छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यातही मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा झाला. त्याविषयी अधिक माहिती घेऊया आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या प्रतिनिधींकडून.
सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मराठवाड्यात उत्साहात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरा झाला. विभागातल्या सर्व शाळा, महाविद्यालयांमध्ये तसंच शासकीय निमशासकीय कार्यालयांमध्ये ध्वजारोहणासह कवायत, सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. छत्रपती संभाजीनगर इथं पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. आपल्या संविधानाची मूल्य जपणं आपल्या सर्वांचं कर्तव्य असल्याचं पालकमंत्र्यांनी सांगितलं. ते म्हणाले,
मित्रांनो, लोकशाही मूल्याची जपणूक करून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासात आपण सारे योगदान देऊ. त्यासाठी समाजातील सर्व घटकांमध्ये एकोपा राखून समोपचाराने सारेजण योगदान देऊया. आपण सारेजण मिळून आपला जिल्हा, राज्य आणि देश प्रगतीच्या शिखरावर नेऊ असा संकल्प करूया.
बीड इथं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत, जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी जितीन रेहमान यांच्यासह लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. जालना इथं पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. त्यांनी जिल्ह्यात राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांची माहिती दिली. त्या म्हणाल्या,
विविध योजनांच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे आपला जिल्हा विविध क्षेत्रात सतत अग्रेसर राहिलेला आहे. आज जालना जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वजण एकजुटीने प्रयत्न करू.
नांदेड इथं पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण करण्यात आलं. नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी राज्य शासन अविरतपणे प्रयत्न करत असल्याचं सावे यावेळी म्हणाले. धाराशिव इथं पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण झालं. यावेळी जिल्ह्यातल्या विविध शाळांमधल्या विद्यार्थ्यांना बालविवाहमुक्त धाराशिव जिल्हा आणि कॉपीमुक्त धाराशिव जिल्ह्याची शपथ देण्यात आली. परभणी इथं पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी ध्वजवंदन केलं. तर हिंगोली इथं पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते, लातूर इथं पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. आपण सर्वांनी भारताला जगातलं सर्वश्रेष्ठ राष्ट्र बनवण्यासाठी कटिबद्ध राहावं असं आवाहन त्यांनी केलं. ते म्हणाले,
आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला शिक्षण, आरोग्य, रोजगार, सुरक्षितता यांची हमी देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू. प्रजासत्ताक दिन हा फक्त एक उत्सव नाही, तर तो आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपण सर्वजण मिळून नव्या भारताचे निर्माण करूया.
MUMBAI उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात न्यायमूर्ती विभा कंकणवाडी यांनी ध्वजारोहण केलं. छत्रपती संभाजीनगर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या हस्ते, नांदेड इथल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांच्या हस्ते, तर परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. विशेष ध्वनीचित्रासाठी आकाशवाणी छत्रपती संभाजीनगरहून मी वैभवी जोशी.
श्रोतेहो, हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा विशेष ध्वनीचित्र हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्ते आणि संपादन संगीता गोडबोले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, निर्मिती सहाय्य भारती गांधी आणि निवेदन तुषार पवार.